नमस्कार, के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी येथील आर टी ओ अधिकाऱ्यांनी नाक्यावर उभं राहण्यापेक्षा नागरिकांसाठी नवनवीन सुविधा उपलब्ध कराव्यात आणि कोणालाही त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी, पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी केलं आवाहन. आरक्षणाच्या नावाखाली शिंदे सरकारनं निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजाची केली फसवणूक, खासदार विनायक राऊत गरजले. महाराष्ट्र सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची दखल घेत आरक्षणासह सर्व मागण्या मान्य केल्यानं मराठा समाजानं केला एकच जल्लोष. आणि पस्तीसव्या रस्ता सुरक्षा अभियानाचा पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते रत्नागिरी इथं करण्यात आला शुभारंभ. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. नाक्यावर उभं राहण्यापेक्षा रत्नागिरीच्या आरटीओंनी नागरिकांसाठी नवनवीन सुविधा उपलब्ध करून द्याव्यात आणि वाहनधारकांना त्रास होणार नाही हे पाहावं, असं आवाहन पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी केलं.
त्याच्यामुळे यायला माझ्यामुळे उशीर झाला, त्याबद्दल मनापासून मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. परंतु मला चव्हाण साहेबांना देखील सांगायचं आणि त्यांचं देखील कौतुक एवढ्यासाठीच करायचं आहे की नाक्यावर उभं राहण्याच्या पेक्षा वेगळं काम काहीतरी तुम्ही करून दाखवताय. आता नाक्यावर उभं राहणं हे रिक्षावाल्यांना माहिती आहे, टेम्पोवाल्यांना माहिती आहे, वडापवाल्यांना माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन नागरिकांची सुविधा निर्माण करणं हे देखील आरटीओ ऑफिसचं काम आहे. हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून तुम्ही सगळे काम करताय म्हणून तुमचं देखील मनापासून कौतुक केलं पाहिजे. मी अनेक हे सुरक्षा सप्ताह बघितलेले आहेत माझ्या तालुक्यामध्ये, माझ्या जिल्ह्यामध्ये, पण हा असा एकमेव सप्ताह असा आहे की जो जनजागृतीसाठी केला जातोय. हे पंचवीस वर्षातलं पहिलं उदाहरण आहे माझ्या बघण्यातलं. त्याच्यामुळे चव्हाण साहेब अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही काम करताय.
रत्नागिरी येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या दुसऱ्या मजल्याचं उद्घाटन आणि पस्तीसव्या रस्ता सुरक्षा अभियानाचा शुभारंभ पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आला. दीप प्रज्वलित करून आणि पालकमंत्री उदय सामंत यांच्यासह व्यासपीठावरील मान्यवरांचं स्वागत करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी अजित ताम्हणकर यांनी आपले प्रास्ताविकपर विचार व्यक्त केले.
राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान म्हणजे जे रस्त्यावरती जे अपघात होतात ते अपघात कमी करण्यासाठीच्या उपाययोजना आणि त्याच्या अनुषंगानं आपण जे अभियान गेले कित्येक वर्ष राबवतो, गेली पस्तीस वर्ष राबवतो, त्याच अभियानाचा आज शुभारंभ खरं तर साहेबांच्या हस्ते आपल्याला करायचं होतं पंधरा तारखेला. पंधरा तारखेपासूनच आपलं अभियान सुरू झालेलं आहे. पंधरा ते चोवीस फेब्रुवारी असं एक महिन्याचं अभियान आपलं आहे. तर त्याचे सर्व पालकमंत्री सर दावोसला गेले होते परदेशात, त्यामुळे आपल्याला वेळ झाला. त्या अनुषंगानं आज आपण इथं उद्घाटन घेतलेलं आहे आणि उद्घाटनाचा हा कार्यक्रम घेतलेला आहे. आदरणीय पालकमंत्री महोदयांनी गेल्या दोन अडीच वर्षामध्ये आपल्या या कार्यालयाला स- साडेचार कोटीची पहिली मदत केली होती वरच्या मजल्याचं बांधकाम, त्यानंतर आता अडीच कोटी रुपयाचं खालच्या मजल्याचं जे रिनोव्हेशन आहे त्याला आपल्याला भरभरून असं अ, हे केलेला निधी देऊन आपल्याला भरभरून अ, अ, मदत केलेली आहे किंवा हे कार्यालय अत्यंत चांगलं व्हावं यासाठी साहेबांचं कटाक्षानं लक्ष असतो, त्या पद्धतीने हे कार्यालय होते. आणि येत्या अ, काळामध्ये, येत्या महिन्यामध्ये आम्ही ज्या सुरक्षा सप्ताहाच्या निमित्तानं जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे काही उपक्रम नवीन राबवून जे अ, अपघाताचं प्रमाण कमी करण्याचा प्रयत्न करणार आहे त्याबद्दलचं अ, विस्तृत अ, जी माहिती आहे ती डेप्युटी आर टी ओ साहेब देतील. आणि अ, त्यानंतर आपण आज इथं आला, तुमच्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आ- आदरणीय साहेबांचंही अ, मी विशेष आभार मानतो की आज काल त्यांची त- तब्येत बरी नव्हती तरी देखील कुठलाही आपला कार्यक्रम काही मागं पुढे न घेता कार्यक्रमाला वेळ देऊन आज साहेब इथं आप- आपल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल या कार्यालयातर्फे मी आभार व्यक्त करतो, साहेबांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आई महालक्ष्मी त्यांना उदंड आयुष्य द्यावं ही मी या ठिकाणी चरणी आई महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो.
नागरिकांच्या सुविधांसाठी आर टी ओ विभागाच्या पहिल्या मजल्यावरील कामाला साडेचार कोटी रुपये दिले आणि ते काम पूर्ण झालं. तसंच इतर कामांसाठी अजून अडीच कोटी रुपये दिले जातील असं पालकमंत्री नामदार उदय सामंत म्हणाले.
पूर्वी मी देखील या आर टी ओ ऑफिसमध्ये यायचो, ज्यावेळी मी स्वतःचा व्यवसाय बघायचो त्यावेळी माझ्या वडिलोपार्जित उद्योगामध्ये मी काम करायचो, व्यवसायामध्ये मदत करायचो. आणि मी स्वतः ऑटोमोबाईल इंजिनियर असल्यामुळं माझ्या व्यवसायामध्ये माझ्यावर जबाबदारी दिलेली होती की आर टी ओ डिपार्टमेंट हे तू सांभाळायचं. त्यावेळी आर टी ओ डिपार्टमेंट सांभाळताना नाकीनऊ व्हायची. आता का नाकीनऊ व्हायचे हे मी तुम्हाला सांगत नाही. माझ्या नशिबामध्ये या जिल्ह्याचं पालकमंत्री व्हायचं होतं, उद्योगमंत्री व्हायचं होतं, या मतदारसंघाची सेवा करणं हे माझ्या नशिबामध्ये होतं. म्हणून त्याच्यामध्ये कितीतरी वर्ष मला या आर टी ओ ऑफिसमध्ये येता आलं नाही. पण ज्यावेळी मला कळलं की माझ्या नागरिकांच्या सुविधेसाठी अजून एक मजला या आर टी ओ ऑफिसमध्ये वाढवायचा आहे, त्यावेळी साडेचार कोटी रुपये आपण मंजूर केले. आता अडीच कोटी रुपये मंजूर केलेत. येणाऱ्या वाहन चालकांना किंवा वाहन मालकांना त्रास होऊ नये याची दक्षता घेण्याचं काम कोट्यापद्धती साहेब आम्ही सगळ्यांनी मिळून केलं. त्याच्यामुळे तुम्हाला दोघांनाही विनंती अशी आहे की जे जनतेची काळजी करतात त्यांच्यासोबतच राहिलं पाहिजे. जे जनतेची काळजी करत नाहीत त्यांच्यावर राहण्यात काय अर्थ आहे? आणि म्हणून आम्ही सगळी जनतेची का-, काळजी घेणारे लोक आहोत.
महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी जनजागृतीपर पथनाट्य सादर केलं, तर वाहतूक सुरक्षेवर आधारित पुस्तिकेचं प्रकाशन पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं.
याप्रसंगी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी जयंत चव्हाण, बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता छाया नाईक, कार्यकारी अभियंता अमोल ओटवणेकर, बिपिन बंदरकर, राजन शेटे, विजय खेडेकर यांच्यासह आर टी ओ विभागातील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. आरक्षणाच्या नावाखाली शिंदे सरकारनं निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रातील मराठा समाजाला गंडवलं आणि फसवलं आहे, असा घणाघाती आरोप खासदार विनायक राऊत यांनी केला आहे.
खासदार म्हणून आपण त्याकडे कसे पाहता?
मला जर प्रामाणिकपणे विचारलात तर सकल मराठा हा जो शब्द आहे किंवा सरसकट मराठा ह्या समाजाला काही मिळालेलं नाहीये. एकनाथ शिंदे यांनी महा महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला गंडवलंय, फसवलंय आणि त्यांच्या त्या कपट कारस्थानामध्ये मरा मराठा समाजाच्या आरक्षणाचं नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील कदाचित त्यांच्या भोळे भोळ्या स्वभावामुळे फसले गेलेले आहेत असं तर सर्व मराठा समाजाला वाटतंय.
म्हणजे ती घोषणा समजायची की राजकीय घोषणा खरोखर लाभ होणार आहे?
नाही नाही, ही केवळ आणि केवळ निवडणुकीच्या तोंडावर केलेली फसवाफसवी आहे. ते जे काही राजपत्र काढलेलं आहे ते मी वाचलंय, त्याच्यावर पंधरा तारीखपर्यंत सजेशन ऑब्जेक्शन येणार आहेत आणि ह्या सजेशन ऑब्जेक्शनवर पुढचं न सगळे सोयरे अवलंबून राहणार आहेत. तर ह्या सजेशन ऑब्जेक्शन मध्ये साहजिकच आहे, ऑब्जेक्शनची संख्या जर जास्त वाढली आणि त्याला जर कोर्टामध्ये चॅलेंज झालं तर ह्या सगळ्या सोयऱ्यांचा काढलेला जी आर कितपत टिकेल ह्याबद्दल शंका आहे. पण आमचं सुरुवातीपासून आमचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रातल्या सकल मराठा समाजाला सरसकट आरक्षण द्यायचं असेल तर संसदेमध्येच कायदा पारित करायचा आणि ओबीसी आणि इतर कुणबी ह्या कोणत्याही समाजाला सध्याच्या आरक्षणाला धक्का न लावता ह्या मराठा समाजाला आरक्षणाचा टक्का वाढवण्यासाठी संसदेमध्ये कायदा करणं हा त्याच्यावरचा शंभर टक्के उपाय असेल.
काही
रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृह इथं पत्रकारांजवळ बोलताना खासदार विनायक राऊत यांनी मतदार भाजप आणि गद्दारांना कंटाळले असल्यानं ते नक्कीच धडा शिकवतील असं म्हणाले.
एप्रिलमध्ये लोकसभा निवडणुका लागतील आपण आता अशा म्हणाले, काय महाराष्ट्रांचा मतदारांचा मूड काय, काय वाटतं तुम्हाला?
महाराष्ट्रातला मतदार तर सध्याच्या भारतीय जनता पक्षाच्या आणि ह्या गद्दार लोकांच्या कार्यपद्धतीला कंटाळलेला आहे. ज्या पद्धतीने शिवसेना फोडण्याचं काम केलं, ज्या पद्धतीने शरद पवारांची राष्ट्रवादी फोडण्याचं काम केलं आणि स्वतःचा पक्ष स्वार्थ बघितलेला आहे, भ्रष्टाचारांना एकीकडे पाठीशी घालायचं आणि दुसऱ्या पक्षाची फोडाफोड करायची, ह्या वृत्तीला महाराष्ट्रातली जनता विटलेली आहे. त्यामुळे ह्या भारतीय जनता पक्षाच्या सत्ताधाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी ती तत्पर आहे.
येणाऱ्या निवडणुकीत बेरोजगारी, महागाई आदी मुद्दे आम्ही घेऊन निवडणुकीला सामोरं जाणार आहोत असं खासदार विनायक राऊत म्हणाले आणि आपली कारकीर्द समाधानकारक होती असं सांगितलं.
कोणते मुद्दे घेऊन आपण आता सामोरं जाणार?
मुद्दे तर खूपच आहेत हो. मुद्दे एकतर बेरोजगारीचा प्रश्न तर खूप मोठा प्रकर्षाने, वाढलेली महागाई ही सुद्धा तेवढीच आहे. शेतकरी, बागायतदार हा उद्ध्वस्त झालेला आहे. सातत्याने फ्युएलचे किमती वाढत चाललेल्या आहेत. आता फक्त निवडणुकीच्या तोंडावर पाच दहा रुपये कमी केले, निवडणुका झाल्या की डायरेक्ट पंचवीस रुपयाची वाढ होणार आहे. त्यानंतर व्यापारी जीएसटीच्या ह्या किचकट याच्यामध्ये व्यापारी एवढा अडकला गेलेला आहे. अनेक व्यापारी जीएसटीच्या ह्या जाचाला कंटाळून व्यापार त्यांनी आपला बंद केलेला आहे. केवळ आणि केवळ गुजरातमधून जवळजवळ साडेचार हजार उद्योजक हे परदेशी, गुजरात सोडून परदेशी गेलेले आहेत.
भाई, आपली कारकीर्द कशी राहिली पाच वर्षाची?
एक समाधानकारक आहे. मी विकासात्मक कामं करायला शंभर टक्के जरी यशस्वी झालो नसलो तरी लोकसंपर्क आणि देशाच्या हिताच्या दृष्टीने संसदेमध्ये ज्या पद्धतीने लोकप्रतिनिधी सतर्क असला पाहिजे, जागृत असला पाहिजे, अभ्यासू असला पाहिजे, ही ही जी काय प्राथमिक जे निकष आहेत लोकप्रतिनिधीचे, संसद संसदपटूचे, ते पार पाडण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला असं माझं स्वतःचं मत आहे.
महाराष्ट्रात महाविकास आघाडी पस्तीस पेक्षा जास्त जागा जिंकणार असा विश्वास खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केला आणि ई व्ही एम बाबत केंद्र सरकारवर टीका केली.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मैदानात उतरतात आता, काय त्याचा फायदा होईल, काय नुकसान?
शंभर टक्के फायदा होणारच आहे, शंभर टक्के फायदा होणार. या महाराष्ट्रातली महाविकास आघाडी जी आहे, इंडिया आघाडी, ही पस्तीस पेक्षा जास्त जागा खासदारकीच्या निवडून आणेल.
अच्छा, काय बेसवर आपण ते सांगू शकताय, कोणता आधार?
एक तर सध्या देशामध्ये चाललेली हुकुमशाहीची पद्धत आहे, संविधान पूर्णपणे मोडतोड करायची संविधानाची आणि स्वतःचा मनमानी कारभार करायचा जो प्रयत्न ज्या पद्धतीने केला जातोय, निवडणूक आयोगाचा जो अध्यक्ष असतो त्याच्या निवडीकरता सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची आजपर्यंत तिथे निवड समितीमध्ये तरतूद होती. ह्या सरकारने सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना उडवलं आणि आपल्या मर्जीतल्या एका मंत्र्याची तिथे नियुक्ती करायचं ठरवलं. यापेक्षा दुसरं काय असू शकतं?
भाई, ईव्हीएम हटाव देश बचावची मोहीम सुरू झाली देशभर, काय
आवश्यक आहेत. ईव्हीएम हे केवळ आणि केवळ सत्ताधाऱ्यांना मॅनिप्युलेट करून देणारं एकमेव ते साधन आहे आणि ह्या ईव्हीएमवर देशातल्या नव्हे तर जगातल्या सर्व तज्ज्ञ लोकांनी शंका व्यक्त केलेली आहे आणि त्यामुळे ईव्हीएम व्यतिरिक्त निवडणूक घेणं हे खऱ्या अर्थाने लोकशाहीचं ते द्योतक ठरेल.
महाराष्ट्रातील शिंदे फडणवीस पवार सरकार भ्रष्टाचारी आणि टक्केवारीवर चालणारं आहे असा जबरदस्त प्रहार खासदार विनायक राऊत यांनी पत्रकारांजवळ बोलताना व्यक्त केला आणि दावोसचा खरा करार जनतेसाठी खुला करावा अशी मागणी केली.
सध्याचं शिंदे फडणवीस पवार सरकारकडे आपण कसे पाहता?
अत्यंत भ्रष्टाचारी आणि टक्केवारीवर चालणारे हे सरकार आहे आणि खुनशीपणाने विरोधकांच्या नेत्यांना त्रास देणं, पोलिसी पोलिसी यंत्रणेचा अतिदुरुपयोग करणं आणि विरोधकांच्या किंवा शिवसेनेसारख्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्रास देणं या पलीकडे ते काही करत नाही.
रत्नागिरीच्या विकासावरती काय सांगाल?
रत्नागिरीचा विकास तर आता डावोसवरून किती खोके आणले तेच अजून कळत नाहीयेत. फक्त डावोस अगदी उद्या मी पण सांगणारच आहे, हिंमत असेल तर डावोसचा झालेला खराखुरा करार उद्योगमंत्री महोदयांनी दाखवून द्यावा, मुख्यमंत्र्यांनी दाखवून द्यावा. आपलेच प्यादे नेऊन तिथे ठेवले आणि त्यांच्या माध्यमातून करार केल्याचं दाखवलेलं आहे. प्रत्यक्षात महाराष्ट्राला आणि रत्नागिरीला काहीच मिळालेलं नाही. फक्त सहा महिन्यापूर्वी ज्या रस्त्यावर साठ सत्तर कोटी रुपये खर्च झाले त्याच रस्त्यावर पुन्हा अडीचशे कोटी का टाकायचे आणि ओरबाडून घ्यायचं, हा सध्या रत्नागिरीचा विकासाचा मूळ उद्देश आहे.
पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या कारभाराबाबत खासदार विनायक राऊत यांनी नाराजी व्यक्त केली आणि रस्ते कामावरून टीका केली.
पालकमंत्र्यांच्या कामाकडे आपण कसे पाहता?
मी पालकमंत्र्यांच्या कामामध्ये आम्ही नाही समाधानी, अजिबात समाधानी नाहीये. एक निपक्ष वृत्तीने काम करण्याची आवश्यकता असते, त्यापेक्षा पक्षीय दृष्टिकोन ठेवून काम करण्याची प्रवृत्ती दुर्दैवाने खूप वाढलेली आहे.
निवडणूक आल्यामुळे फोडाफोडीचे राजकारण सुरू झालेले आहे. आपली संघटना मजबूत आहे का वाटते? आपले प्यादे इकडे जाऊ शकतात का, येऊ शकतात?
हौशे गौशे नवशे प्रत्येक पक्षामध्ये असतात आणि सध्या पैशाचा माज आलेले जे काही राजकारणी आहेत त्या पैशाच्या मस्तीमध्ये स्वतःच्या पक्षाची वाढ करण्याच्या करण्यापेक्षा इतर पक्षातले काही जणांना भाडोत्रा पैशाच्या जोरावर भाड्याने घ्यायचं अशा पद्धतीचं चाललेलं काम हे त्यांच्या हिताचं नाही ठरणार आहे.
वऱ्हाड निघालं राजापूरला असं खासदार विनायक राऊत पत्रकारांजवळ बोलताना म्हणाले आणि सामंत कुटुंबियांनी लांजा राजापूर मतदारसंघात सुरू केलेल्या दौऱ्यावर टीका केली.
हो, पूर्ण वराड निघालंय रा-, राजा लांजापूरला, तसंच झालेलं आहे ते. कुटुंब निघालंय राजापूर लांजाला, एकमेव मतदारसंघ. आणि स्वतःच्या रत्नागिरी मतदारसंघामध्ये काहीच नाही, ढुंकूनही बघायचं नाही.
या मागचं कारण शोधलं का आपण काय?
आहे, योग्य वेळेला आम्ही तो उघड करू.
ते म्हणतात माझ्यावर टीका केल्याशिवाय राव खासदारांना दिवस जात नाही, असं ते पवारांच्या एका ह्याच्यात नाव.
आम्हाला काय दिवस रात्र त्यांची काय स्वप्न पडत नाहीये आणि टीका करायला त्यांच्यासारखं म-, पोपटपंची करायला आम्हाला वेळ तरी कुठे आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात भाजप आपला उमेदवार उभा करेल अशी भविष्यवाणी खासदार विनायक राऊत यांनी सांगितली आणि आम्हीच जिंकणार असल्याचं म्हणाले.
आता तुमचा मुकाबला कुणावर आम्ही समजायचा खासदारकीसाठी?
नाही, माझा मुकाबला मी मला आजही सांगतो, इथे कोणत्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष स्वतःच्या कार्यकर्त्यालाच उमेदवारी देतील, हौशा गौशांना ते निव-, उमेदवारी देतील असं मला मुळीच वाटत नाही.
पण हौशा गौशापेक्षा भाजपला दिले तर तुम्हाला सोपं कोणाबरोबर आहे?
नाही, कोणा, कोणी येवो, हौशे गौशे येवो अथवा भारतीय जनता पक्ष येवो, आम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये जिंकून येणार म्हणजे येणार.
दरम्यान अयोध्या येथील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावरून खासदार विनायक राऊत यांनी भाजपावर टीका केली.
राम मंदिराचा काय उपयोग, फायदा होईल का ह्या निवडणुकीत?
राम मंदिराचा पॉलिटिकल इव्हेंट करायचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने दुर्दैवाने केलेला आहे, पण लोकांना आता ते कळून चुकलेलं आहे. चार शंकराचार्यांनी ज्या पद्धतीने त्यांच्या ह्या राजकीय दुष्प्रवृत्तीविरुद्ध आवाज उठवला, त्यामुळे लोकांच्या मनामध्ये आता सर्व स्पष्ट झालेलं आहे, केवळ आणि केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी राम मंदिराचं घाईघाईने, अं, तिथे, अं, रामलल्लाची स्थापना करणं आणि त्यानंतर स्वा-, राजकीय स्वार्थासाठी प्रभू रामचंद्राचा वापर करून घेणं, यासाठी हे कसं चाललंय आता लोकांच्या लक्षात येऊ घातलेलं आहे.
महाराष्ट्र शासनानं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची दखल घेत मराठा समाजाला आरक्षण देण्याचं जाहीर केल्यानं मराठा समाजानं सर्वत्र आनंदोत्सव साजरा केला. शिंदे सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मराठ्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्याचं वृत्त समजताच चिपळूण इथं मराठा समाजानं एकच जल्लोष केला.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मागील आठ ते दहा दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवली सराटी ते मुंबईपर्यंत कूच केल्यानं शासनाचं ढाबं दणाणलं होतं आणि अखेर शिंदे सरकारला या आंदोलनाची दखल घ्यावी लागली आणि त्यांनी आरक्षणासह सर्व मागण्या मान्य केल्यानं मराठा समाजानं ढोल ताशे वाजवून आणि फटाक्याची आतषबाजी करून शासनाचे आभार मानले.
करोडोच्या संख्येने मराठा रस्त्यावर उतरला आणि आपला विजय करून घेतला आणि आपल्या मागण्या मान्य करून घेतल्या. आणि आता या खऱ्या अर्थाने एकजुटीचे जे दर्शन आहे मराठ्यांचं ते आम्हाला सर्वांनाच सगळ्या महाराष्ट्राला झालेलं आहे या निमित्तानं.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी येथील आरटीओ अधिकाऱ्यांनी नाक्यावर उभं राहण्यापेक्षा नागरिकांसाठी नवनवीन सुविधा उपलब्ध कराव्यात आणि कोणालाही त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी, पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी केलं आवाहन. आरक्षणाच्या नावाखाली शिंदे सरकारनं निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजाची केली फसवणूक, खासदार विनायक राऊत गरजले. महाराष्ट्र सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची दखल घेत आरक्षणासह सर्व मागण्या मान्य केल्यानं मराठा समाजानं केला एकच जल्लोष. आणि पस्तीसव्या रस्ता सुरक्षा अभियानाचा पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते रत्नागिरी इथं करण्यात आला शुभारंभ. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.